सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
तू ऐक नाग बाई, तू राम नाम घेई, मानव देह जन्म मिळाला संसार काही, मानव देह जन्म मिळाला संसार काही. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घरदार हे इथंच राहत सार, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. तू म्हणशील पैसा अडका हा इथंच राहतो बरका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. पिंगळा महाद्वारी बोल बोल
का पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत
देखा पिंगळा महाद्वारी.
हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा महाद्वारी
बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, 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 बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
तो डुगडुगाई का गौर फिरतो डुगडुगाई का.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा.
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे,
वर्तमान
वर्तमान खोटे, तुमचे वर्तमान खोटे.
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे. वा वा.
वा, जसं जसं वेळ संपत चाललाय तसं तसं रंगत चाललंय. वेळेचंही भान असलं पाहिजे. हा, खऱ्या अर्थाने खूप सुंदर या ठिकाणी उत्सव तुम्ही करतायत. द्यावे तेवढे धन्यवाद सगळ्यांना तुम्हाला कमी आहे. अतिशय गोड अशा प्रकारचा सोहळा तुम्ही आयोजित केला आहे. भगवंताला प्रार्थना करेल तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराटी लाभो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळ हर्षा दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या जीवनाचं सोनं करून घेतायत. हे काय महाराज, दिनचार घडी काजी दुनिया मुसाफिर खाना. खऱ्या अर्थाने खूप गोड अशा प्रकारचा उत्सव तुम्ही करतायत. द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. सगळेच आमचे सहकारी मंडळी, समाधान बाबा खूप दिवसापासून भेटीची आतुरता होती, त्यांची भेट झाली. हा, भेट झाली. अतिशय गोड अशी व्यक्ती आहे. दिवसभर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून खऱ्या अर्थाने कीर्तनाला तेवढ्याच ताकदीने उभं असतात. आमचे समाधान बाबा आहेत, त्याच तोलामोलाचं व्यक्तिमत्व, अतिशय गोड ज्यांची अशी गोड मैत्री आहे असे आमचे रोहिदास बाबा मते आहेत. इकडून असणारे आमचे किरण बाबा आहेत, तुम्हाला धन्यवाद. नंतर साथ करतायत दीपक दादा आहेत, तुम्हाला धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद. संस्थेतले सर्व विद्यार्थी सगळ्यांनाच धन्यवाद देतो. पेटी मास्तर हा माझ्यासोबत आलेले विठ्ठल महाराज गुंजाळ, आमच्या परिसराचं फार मोठं भूषण आहे, फार मोठं नाव आहे मृदंग क्षेत्रामध्ये, अतिशय गोड वाजवतात, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद. सगळ्यांनाच धन्यवाद. सिस्टमवाले सगळे मंडळी, हा काही चुकलं उकलं असेल तो तुमच्या संगतीचा दोष. नातरी बालक बोबडा बोले का वेढावे चुका पावले ते चोज करुणी माहुले रिजेजेवी. साहेबांचे चिरंजीव आहेत, डॉक्टर आहेत, जावई आहेत, सगळेच उपस्थित आहेत. फार गोड तुमचा परिवार आहे. असंच परमार्थाचं चैतन्य तुमच्या परिवारात नांदत राहू अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गाम.